धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदार करण्यासाठी आम्ही जीवाची पराकाष्ठा करतोय. येईल त्या दोन तीन दिवसात धैर्यशील मोहिते पाटील तुतारी घेऊन निवडणुकीला उभे राहतील व निवडून येतील. गेल्या पाच वर्षात खासदार निंबाळकरांचे निष्क्रिय काम आहे, त्यामुळे या तालुक्यातील जनता येईल त्या निवडणुकीत निंबाळकरांना त्यांची जागा दाखवेल, त्यामुळे त्यांना माझा पाठिंबा नाहीच असे ठणकावून माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी सांगितले. काल प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या आलेगाव कारखान्यावर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी खासदार निंबाळकर उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमाला शिवाजी कांबळे देखील उपस्थित होते. शिवाजी कांबळे यांच्या या उपस्थितीमुळे उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली होती. मात्र त्यावर शिवाजी कांबळे यांनी तातडीने आपली भूमिका मांडली आहे. काल कारखाना स्थळावर खासदार रणजितसिंह निंबाळकर आले असता त्यांचा सत्कार प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी केला. या सत्कारावेळी खुर्चीत बसलेले शिवाजी कांबळे मात्र उठून उभे राहिले नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे खासदार निंबाळकरांबद्दलची नाराजी आणि मोहिते पाटील यांच्यावरची असलेली शिवाजी कांबळे यांची निष्ठा या प्रसंगी दिसून आल्याची चर्चा होत आहे. शिवाय खासदार निंबाळकरांना आपला पाठिंबा नाहीच, मी धैर्यशील मोहिते पाटील व मोहिते पाटील परिवारासोबतच असल्याचे सांगत यावरून होणाऱ्या उलटसुलट चर्चेला माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी पूर्णविराम दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना काय म्हणाले शिवाजी कांबळे, पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आज प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्तानं आज मी कारखान्यावर आलेलो होतो. वास्तविक पाहता मी कुठल्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना पाठिंबा दिलेला नाही. वास्तविक गेले पंधरा ते वीस दिवस झालं madha तालुक्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदार करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. मला खात्री आहे येणाऱ्या लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील तुतारीचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवतील आणि गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये madha तालुक्यातील जनतेने या खासदारांनी अत्यंत निराशाजनक काम केलेलं असल्यामुळं या तालुक्यातील जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार.